हा.
नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पैलवान सांगलीच्या मातीत नतमस्तक झाला. आपल्या सर्वांच्या स्वाभिमानासाठी, लाल मातीच्या भविष्यासाठी बोलतायत चंद्रहार दादा पाटील.
शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांना यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. आजच्या मिरज शहरामध्ये संपत हो संपन्न होत असणाऱ्या भव्य दिव्य अशा जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे शिवसेने शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, माझे मार्गदर्शक आदरणीय संजयजी राऊत साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे आमदार वैभव नाईक साहेब, आपले संपर्क प्रमुख नितीनजी बानुगडे साहेब, तसेच कुस्ती क्षेत्रातून मला पाठिंबा देण्यासाठी जवळजवळ साहेब पंचवीस महाराष्ट्र केसरी आणि अकरा हिंद केसरी उपस्थित आहेत आणि त्यांनी मला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. कुस्ती क्षेत्रातले माझे दुसरे मार्गदर्शक आदरणीय मंगलदास आप्पा बांदल, पुण्यावरून खास उपस्थित असणारे इथं कुलदीप तात्या कोंडे असतील, हिंद केसरी संतोष वेताळाबा, कुस्ती सम्राट पैलवान असलम काजी, महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख, बाला रफीक, सईद चाऊस, तसेच उपस्थित असणारे सर्व महाराष्ट्रातील कुस्तीगीर, आपल्या सांगली जिल्हा प्र जिल्हा प्रमुख आदरणीय विभूते बापू, अभिजित दादा व व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, आज खरोखर लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज आपण इथं सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. पश्चिम महाराष्ट्रातली शिवसेना पक्षाची जनसंवाद सभा व पश्चिम महाराष्ट्रातील महाविकास आघाडीची ही पहिली सभा आज संपन्न होत आहे. आज महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, काँग्रेस असेल, सर्व पदाधिकारी आज व्यासपीठावर उपस्थित आहेत. कोणी गैरसमज करून घेऊ नये. व्यासपीठावर काँग्रेस पक्षाचे जवळ चार ते पाच तालुका प्रमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आज व्यासपीठावर उपस्थित आहेत, समोर उपस्थित आहेत. सुरुवातीला मी सर्व महाविकास आघाडीतील नेत्यांचे सर्व मी पहिल्या प्रथम स्वागत करतो, आभार मानतो इथं उपस्थिती दाखवल्याबद्दल. आज साहेब मला काही गोष्टी इथं जाणीवपूर्वक सांगायच्या आहेत. लोकसभेची उमेदवारी देत असताना प्रत्येक पक्षामध्ये विचार केला जातो, ह्याच्या पाठीमागं ह्याचे वडील आमदार होते का, खासदार होते का, ह्याची पार्श्वभूमी काय, घरात पाठीमागं कोण, कुठली संस्था, शिक्षण संस्था, साखर संस्था पाठीमागं आहे का. परंतु साहेब तुम्ही मात्र माझी कुठलीही चौकशी न करता फक्त सामाजिक क्षेत्राचा आढावा माझा घेऊन एका शेतकऱ्याच्या मुलाला लोकसभेसारखी सं लोकसभेच्या उमेदवारीची जी शब्द तुम्ही जो दिला तो खरोखर महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांच्या मुलाचा तुम्ही सन्मान केलेला आहे असं मला वाटतंय. तसे साहेब आजपर्यंत पैलवान म्हटलं की राजकारण, राजकारण म्हटलं की पैलवान ही नुसतीच व्याख्या होती. पण आजपर्यंत असं होत आलंय की सर्व राजकारणी लोक पैलवानांचा उपयोग करून घ्यायचे. पण आज साहेब तुम्ही जे धाडस दाखवले की देशातल्या सर्वात मोठ्या संसदेत पाठवण्याचे जे धाडस तुम्ही केलं एका पैलवानाला, तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व पैलवानांचा एक प्रकारचा सन्मान केलेला आहे मला उमेदवारी देऊन असं मला वाटतंय. तसेच साहेब परवा मी आपल्या उपस्थितीमध्ये मातोश्रीवरती जाहीर प्रवेश केला. आज मी अभिमानाने सांगतो साहेब की माझ्या सिंग सांगली जिल्ह्यासाठी मी रक्ताचं पाणी करून अठ्ठावीस वर्षानंतर सांगली जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये डबल महाराष्ट्र केसरी होण्याचा मान ह्या सांगली जिल्ह्याला मी पस्तीस वर्षानंतर मी तो मान मिळवून दिलेला आहे. आणि इतिहासामध्ये पहिल्यांदा कुस्तीगीर परिषदेच्या स्थापनेनंतर साठ वर्षात तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी खेळणारा हा सांगली जिल्ह्याचा एकमेव पैलवान म्हणजे मी स्वतः चंद्रहार पाटील.
आजपर्यंत जे काही केलं साहेब ते मी माझ्या सांगली जिल्ह्यासाठी केलं आणि जे केलं ते छाती ठोकपणे केलं. कुठलीही गोष्ट अशी केली नाही की सांगली जिल्ह्याचे मान शर्मेनं खाली जाईल. कारण आज महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा असतील किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, शेतकऱ्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय असणारा बैलगाडी शर्यती शर्यत असतील, त्या बैलगाडी क्षेत्राला गोवंश संवर्धन म्हणून तो आम्ही एक फाउंडेशन मार्फत जो एक विषय हातात घेतला आणि खरोखर शेतकऱ्याचा आवडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय असणाऱ्या बैलगाडी क्षेत्राची एक उंची वाढवण्याचं आम्ही काम केलं आणि ते खरोखर यशस्वीरित्या पार पाडलं. भारतातील सर्वात मोठ्या बैलगाडी स्पर्धा दोन वेळा आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये भरवल्या आमच्या फाउंडेशन मार्फत. तसेच साहेब अनेक पक्षांनी, अनेक नेत्यांनी अनेक प्रकारच्या यात्रा काढल्या. राजकारण डोळ्यासमोर ठेवून असेल किंवा अनेक कुठली स्वार्थ डोळ्यासमोर ठेवून असेल, पण जनतेच्या गरज ओळखून आज आमच्या फाउंडेशन मार्फत साहेब मी जय हिंद महारक्तदान हा यात्रा हा उपक्रम आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये राबवला. भारतासाठी व भारतीय सेनेसाठी एक लाख जणांचं रक्तदान गोळा रक्त गोळा करायचं आणि ते भारतीय सेनेवर रक्षण करणाऱ्या सीमेवरील जवानांना पाठवायचं. अशा पद्धतीचा एक उपक्रम आमच्या फाउंडेशनच्या मार्फत करण्याचा प्रयत्न करत आहोत साहेब आम्ही. त्यानंतर राऊत साहेब मला ज्या लाल मातीनं ही ओळख निर्माण करून दिली, आज मी तुमच्यासमोर ह्या लाल मातीच्या आशीर्वादामुळे उभा आहे. एकदा नाही तर दोन वेळा महाराष्ट्र केसरीची गदा ह्या सांगली जिल्ह्याला मिळवण्यात मला ज्या लाल मातीमुळे यश मिळालं, त्या लाल मातीच्या कुठंतरी ऋणातनं मुक्त होण्यासाठी किंवा त्याची काहीतरी सेवा करता यावी म्हणून भारतातील सर्वात मोठी तालीम मी आज माझ्या गावी विटा इथे सांगली जिल्ह्यामध्ये उभा करतोय की पंजाब, दिल्ली, हरियाणामध्ये ज्यावेळेस कुस्तीचा विषय निघेल आणि कुस्तीविषयी काही माहिती पाहिजे असेल तर त्या व्यक्तीला सांगली जिल्ह्यातच यावं लागेल. अशा पद्धतीचं तालमीचं काम मी माझ्या गावी विटा येथे चालू केले साहेब. असे अनेक उपक्रम साहेब सामाजिक क्षेत्रामध्ये मी साहेब गेली दोन वर्ष झालं सातत्यानं करतोय. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण इथं सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. खरं तर जिल्ह्याच्या आता न झालेल्या विकास कामाबद्दल भरपूर बोलता येईल. आता मगाशी सांगितलं सरांनी, एअरपोर्टचा विषय असेल, ड्रायपोर्ट असेल, लॉजिस्टिक पार्क असेल, तरुणांच्या रोजगार निर्मितीसाठी निर्मितीसाठी एम I D सीचा विषय असेल, असे अनेक प्रश्न जिल्ह्याचे प्रलंबित आहेत जे केंद्र स्तरावरनं व्हायला पाहिजे होते पण ते आजपर्यंत झालेले नाहीत. आणि खरोखर लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत जी जी विकास कामं करता येतील त्यावेळी साहेब मी करण्यास बांधील आहे. हा मी आज तुमच्या सम समक्ष सर्व जनतेला शब्द देतो. आज साहेब एक विषय आज घ्यायचा झाला, आज एक साधा विषय घ्यायचा झाला तर आज मिरजला साहेब तुम्हाला सभेला यायचं होतं, पण तुम्हाला उतरावं लागलं कोल्हापूर एअरपोर्टला. एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये सांगली शेजारी कोल्हापूर गाव असणाऱ्या ऐंशीच्या दशकामध्ये एअरपो एअरपोर्ट होतं, ती आजही आहे. ऐंशीच्या दशकामध्ये इथं स्वर्गीय इंदिराजी गांधी साहेब यांचं विमान उतरलेलं होतं, यशवंतराव चव्हाण साहेबांचं विमान इथं उतरलं होतं, पण नंतरच्या काही वर्षामध्ये त्याच्याकडं दुर् ते दुर्लक्षित असल्यामुळं, त्याचा पाठपुरावा न केल्यामुळं ते आज एअरपोर्ट बंद आहे. सांगली जिल्ह्याच्या जनतेला प्रश्न पडलेला आहे. आज सांगली जिल्ह्याचं जर बघितलं आपण, शेजारी कोल्हापूर जिल्हा आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एअरपोर्ट आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला तर कराडला एअरपोर्ट आहे, सो सोलापूरला एअरपोर्ट आहे आणि आपल्या कर्नाटक राज्यातला बेळगाव जिल्हा असेल, बेळगाव जिल्ह्यात सुद्धा एअरपोर्ट आहे. फक्त चारी बाजूने एअरपोर्ट आहे आणि सांगली जिल्ह्यातच एअरपोर्ट नाही साहेब. मी आज तुमच्या साक्षीनं साहेब एक शब्द देऊ इच्छितो सर्व जनतेला, कारण आज सांगली जिल्हा सेंटर लाईन चारी बाजूने चार जिल्ह्यात आणि प्रत्येक जिल्ह्यात एअरपोर्ट आहे, फक्त सांगली जिल्ह्यामध्ये एअरपोर्ट नाही. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर खासदार म्हणून ज्यावेळेस मी निवडून येईन दोन हजार एकोणतीस साली, ज्यावेळी परत माझ्या उमेदवारीची जी सभा इथं होईल त्यावेळी तुमचं विमान कोल्हापूरला नाहीतर कोल्हापूरला तुमचं स्वागत होईल, एवढंच मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला शब्द देतो. साहेब परवा अकरा तारखेला मी आदरणीय आपल्या राव साहेबांच्या उपस्थितीत पक्ष प्रवेश केला मातोश्रीवर अकरा तारखेला. पण आतापर्यंतची वाटचाल अशी होती साहेब की कोण पाठीमागं नेता नाही, पक्ष नाही, कुठली संस्था नाही, पण गेली दोन वर्ष झालं जनतेत मिसळणं, जनतेचं काम करणं, सामाजिक क्षेत्रात जी जी कामं करता येतील ती काम करत होतो. परवा अकरा तारखेला प्रवेश केल्यानंतर माघारी आल्यानंतर अनेक फोन आले, अनेक पक्षाचे नेते, विरोधी पक्षाचे नेते सुद्धा येऊन भेटले.
की कसं काय धाडस केलंस, कोण आहे, म्हणजे कुणी सांगितलं आणि तू कसं काय तिथं जाऊन एवढं मोठं धाडस केलं की एवढ्या मोठ्या पाचशे गाड्या फोर व्हीलर जाऊन तू प्रवेश केला, पण पुढचं काय, उद्या तिकीट नाही दिलं तर काय? हे त्यांना छाती ठोकपणे एकच सांगितलं, काही जरी झालं मातोश्री या मंदिरामध्ये मला शब्द मिळाला आणि तो शब्द पाठीमागं जाणार नाही याची खात्री अख्ख्या महाराष्ट्राला आहे. त्यामुळे तुम्ही माझी काळजी करू नका. माझं काय होईल, चांगलं होईल, वाईट होईल, आदरणीय उद्धव साहेब माझ्या पाठीशी ठामपणे उभे आहेत, त्यामुळे त्याची काळजी कुणीही करायची गरज नाही. आज या वा व्यासपीठाच्या माध्यमातून साहेब, मी परवाच आपल्याला म्हटलं, कुस्ती क्षेत्रात काम करत असल्यामुळं बोलण्याची जास्त सवय नाही, कारण कुस्ती खेळत असताना प्रतिस्पर्ध्यावर बोलावं लागत नाही, तिथं डाव मारून त्याला चितपटच करावं लागतंय. तरीसुद्धा आज वर्ष दोन वर्षा काळात थोडं थोडं जमायला लागले. आज या व्यासपीठाच्या माध्यमातून मी सर्व मला विरोधक मानणाऱ्या सर्व सन्माननीय नेत्यांना सांगेन, उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या मैदानात मी शंभर टक्के आहे. फक्त काही गोष्टी आहेत त्या आपण सन्मानपूर्वक करू. शेवटी मला आता विरोधकांना एकच सांगायचंय, अब होश में रहो नादानो, हम प्यार से समझाते हैं, जब जिद पर आ जाते हैं हम फिर अपनी भी नहीं सुनते हम. अंजाम जो भी हो उसका खुद को रोक नहीं पाते हम. ध्वज लेके हाथों में हम मैदान में जब उतर जाते हैं और जिस मैदान में हम जाते हैं जीत कर ही वापस आते हैं. साहेब, तुम्ही माझ्यासाठी इथपर्यंत आलात, एवढी मोठ्या सभेला आपण उपस्थित दाखवलीत, त्याबद्दल मी तमाम सांगली जिल्ह्यातील जनतेच्या वतीनं आपले आभार मानतो आणि थांबतो.
हजार स्टॉकमध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्ही एन एस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा सेवन एट.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी तालुका, आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्केपर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या.